नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझी शेती वारसा पूर्वजाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा विषय आहे आपले जे फळपीक असतं किंवा जे फळशेती आपण करतो किंवा भाजीपाला करतो, तर त्यासाठी जो भेसळ डोस असतो तो फार गरजेचा असतो. कारण जमिनीतून त्याला जे आवश्यक घटक असतात ते मिळणं गरजेचं असतं. तर आपण जे नॉर्मली 19-19 किंवा 12-61-16 0-52-34 ड्रीपद्वारे सोडतो, तर त्याचा म्हणावा तेवढा इफेक्ट होत नाही. त्यासाठी आपल्याला भेसळ डोस हा कंपल्सरी देणं गरजेचं असतं. आणि आपण परफेक्ट भेसळ डोस कसा निवडायचा, तर मित्रांनो भेसळ डोस निवडताना त्यात घटक काय काय घ्यायचे, तर जसं आपल्या मानवी शरीराला प्रथिने असतात, विटॅमिन्स असतात किंवा इतर जे काही जीवनावश्यक घटक असतात ते मिळणं गरजेचं असतं. तर पिकाच्या सदृढ वाढीसाठी आणि त्याच्या चांगल्या उत्पादनासाठी आपल्याला त्या प्रमाणात त्याला घटक देणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, आता आपण परफेक्ट भेसळ डोस आहे तो निवडला आहे. तर मित्रांनो, त्यात आपण पहिला घटक घेतलेला आहे 10-26-26. 10-26-26 म्हणजे 10% नायट्रोजन, 26% फॉस्फरस आणि 26% आपल्याला पोटॅशियम मिळतं. तर याच्यात नायट्रोजन म्हणजे नत्राचं काम काय असतं मित्रांनो, तर वनस्पतीची एकूण वाढ, क्लोरोफिलचं उत्पादन आणि जे जमिनीतले प्रथिने असतात ते संश्लेषण करण्याचं काम या नायट्रोजनमुळे होतं आणि पिकाची एकूण वाढ जी असते ती होण्यास मदत होते. तर मित्रांनो, दुसरा घटक आहे याच्यात फॉस्फरस किंवा ज्याला आपण स्फुरद म्हणतो. तर स्फुरद काय काम करतं मित्रांनो, तर मुळांचा विकास करतं आणि जे आपल्या फुलझाडाची कळी असते किंवा फळझाडाची कळी असते ती कळी फुलवण्याचं काम या फॉस्फरस द्वारे केलं जातं. तर मित्रांनो, तिसरा घटक आहे याच्यात पोटॅशियम. तर पोटॅशियम म्हणजे पिकाची रोगप्रतिकारक क्षमता आणि जे आपण पाणी सोडतो पिकाला त्या पाण्याचं व्यवस्थित नियमन करणं, म्हणजे पिकाला जेवढं पाहिजे त्या प्रमाणात पाणी मुळाद्वारे पोच करणं आणि वनस्पतीचं एकूण आरोग्य जे आहे आणि त्याची जी त्या जो कालावधी आहे तो वाढवण्याचं काम या पोटॅशियमद्वारे केलं जातं. तर मित्रांनो, आता हे झाला हा पहिला घटक आहे आपल्या बेसल डोस मधला. तर मित्रांनो, दुसरा घटक आपण पाहूयात. दुसरा घटक आहे मित्रांनो आपल्याकडे poly salfet आहे. पाहू शकताय, स्ट्रेट पोटॅशियम फर्टिलायझर असं याचं नाव आहे. तर मित्रांनो, याच्यातले घटक पाहू शकता आपण, याच्यात सल्फर, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम हे आपल्याला 4 घटक मिळतात.
हे एक मायक्रोन्यूट्रिएंट ग्रॅन्युअल आहे, दाणेदार खत आहे आणि हे जमिनीत हे हळूहळू विरघळत आहे. आणि वनस्पतीचा शाश्वत आहार जो असतो तो त्याचा दीर्घकाळ पुरवठा करण्याचं काम या पॉलिसल्फेटद्वारे केलं जातं. आणि पिकांना जे आपण 19-19 किंवा इतर जे खतं वारंवार सोडतो तर आपल्याकडून चुकून जर डोस राहिला किंवा त्याला जर विलंब झाला तर ते पुरवण्याचं काम पण हे पॉलिसल्फेट करतं. 10-26-26चा ज्यावेळेस आपला कालावधी संपतो तो कालावधी संपल्यानंतर या पॉलिसल्फेटचं काम चालू होतं. तर मित्रांनो, आता आपले हे दोन घटक झाले आहेत. आता आपण तिसरा घटक पाहूयात. मित्रांनो, निंबोळी पेंड. तर हे पाहू शकता माझ्या पाठीमागे निंबोळी पेंड. तर याच्या आपण दोन बॅग घेतल्या आहेत, 25 किलोची एक बॅग असते. तर निंबोळी पेंडीचं काम जवळपास सर्व शेतकऱ्यांना माहीतच आहे. जमिनीची सुपीकता जी आहे ती अबाधित राखणं, जमिनीतील किडीवर नियंत्रण ठेवणं, वाळवी, हुमणी, ढेकूण, सूत्रकृमी जे आहे त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं हे काम करतं. आणि हे मित्रांनो नैसर्गिक खत आहे, त्याच्यात रासायनिक घटक कुठल्याही प्रकारचा येत नाही. तर मित्रांनो, चौथा घटक आहे आपल्याकडे हा सोपर soil. soil ॲप्लिकेशन म्हणजे हे मायक्रोन्यूट्रिएंट काम करतं. तर सर्व फळवर्गीय जे पालेभाज्या असतात किंवा फळं असतात त्या फळांना उत्तमरित्या त्याचं उत्पादन वाढवण्यासाठी या सुपर soil चा उपयोग होतो. याच्यात सूक्ष्म पोषक घटक आहेत मित्रांनो. तर या soil ॲप्लिकेशन मधून मायक्रोन्यूट्रिएंट किंवा आपण सूक्ष्म पोषण तत्व जे असतात तर त्यात याच्यात झिंक आहे, लोह आहे, फेरस आहे, boron, मॅग्नेशियम, मॉलिब्डेनम, नायट्रोजनद्वारे जी चयापचय क्रिया असते जी पिकाची ते वाढवण्याचं काम हे करतायत. तसंच याच्यात तांबे आहे, मॅग्नेशियम आहे, पुन्हा त्यानंतर जे ट्रेस तयार करणारे घटक असतात जमिनीतून पिकांना, म्हणजे एखाद्या दिवस पाऊस जास्त झाला किंवा पाण्याचा ताण वाढला तर तो ताण कमी करण्याचं काम पण या soil ॲप्लिकेशनद्वारे केलं जातं. तसंच NPK म्हणजे आपण जे 19-19 सोडतो, 0-52-34 किंवा 10-61-16 जे आपण NPK चे खतं जे पिकांना ड्रिपद्वारे सोडतो तर त्यांचा अधिक प्रभावीपणे वापर करण्याचं काम या soil ॲप्लिकेशनद्वारे केलं जातं. तर मित्रांनो, ही आपली 16 किलोची बॅग आहे. आपण एक बॅग आपण आपल्या 10 किलोची बॅग आहे, आपण 10 किलोची बॅग आपल्या बेसल डोसमध्ये टाकणार आहोत. तर मित्रांनो, 10-26-26ची एक बॅग म्हणजे 50 किलोची, त्यानंतर निंबोळी पेंटची 2 किलो 2 बॅग 25 किलोच्या म्हणजे ते 50 किलो आहे. पॉलिसल्फेट 25 किलोची एक बॅग आहे. तर अशा 2 बॅग आहेत आपल्याकडे. तर त्यानंतर मित्रांनो, आता पुढचा घटक तर मित्रांनो, आता हा शेवटचा घटक आहे दाणेदार प्लॅन्टो, जैविक अर्क सेंद्रिय उत्पाद. म्हणजे आपल्या पिकांना जे कमी पडेल ते या खतातून मिळणार आहे. म्हणजे जे जमिनीत अवेलेबल नाही ते पण अवेलेबल करून देण्याचं काम या दाणेदार प्लॅन्टो मधून मिळणार आहे. जैव अर्क सेंद्रिय उत्पाद आहे. मित्रांनो, त्यानंतर आपल्याकडे आहे DAP. म्हणजे हा DAP तसं काय गरज नव्हती, पण आपल्याकडे गेल्या पेरणीच्या वेळेस थोडासा उरलेला होता, तो DAP पण आपण या बेसो डोसमध्ये मिक्स करणार आहोत. तर मित्रांनो, 1 एकरसाठी लागणारा डोस परत एकदा ऐका तुम्ही. 10-26-26ची एक बॅग, निंबोळी पेंड 2 बॅग म्हणजे 50 किलो. त्यानंतर हे poly salfetच्या 25 किलोच्या 2 बॅग म्हणजे 50 किलो. हे त्यानंतर सुपर soil ॲप्लिकेशन याची 10 किलोची बॅग. आणि महत्त्वाचा घटक मित्रांनो हे G5 soil application granules. तर मित्रांनो, हे जे आहे हे म्हणजे पिकासाठी एक वरदान आहे. म्हणजे माणसाला जसं सर्व घटकांची आवश्यकता असते, तर मित्रांनो फक्त या एका ह्याच्यात जे soil ॲप्लिकेशन आहे त्या एका soil ॲप्लिकेशनमधून पिकांची जी गुणवत्ता आहे, क्वालिटी आहे, ती क्वालिटी, त्याची चमक, त्याची चकाकी वाढवण्याचं काम आणि जे रोगप्रतिकारक क्षमता किंवा जे हवामानात वातावरणात जे बदल होणार आहेत त्यातून ज्या पिकावर किंवा फळावर फुलावर जे काही परिणाम होतात ते परिणाम रोखण्यासाठी हे G5 वापरलं जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा बेसल डोस द्यायचा आहे आपल्या झेंडू किंवा फुलवर्गीय पीक असेल, तुमच्या फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, त्यासाठी या प्रकारचा आपण बेसल डोस देणार आहोत. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका, कारण शेअर केल्यानंतर जे नवीन शेतकरी आहेत त्यांना ही माहिती मिळण्यास मदत होईल आणि त्यांना शेती करणं सोपं जाईल, किंवा जे बेसल डोसच्या संदर्भात जे काही गैरसमज असतात ते गैरसमज पण दूर होतील. आणि चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. सबस्क्राईब करण्यापेक्षा मी म्हणेन की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही माहिती फार गरजेची आहे. जे नवीन शेतकरी आहेत, नवीन शेतीत उतरले आहेत, पण नेमकं काय करायचं हे माहीत नसतं, याला विचार त्याला विचार, त्या विचाराच्या भानगडीत तिसरंच काहीतरी होऊन बसतं आपल्या हातून. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.